समूह एका बाजूनं वेगळ्या मार्गाने नेण्याची भाषा सुद्धा झाली नाही, भक्कमपणे नामकन तमकन. त्याच्यामुळं मला त्यांच्यावरती आणखीन पुन्हा ते सांगतो की मला नाही महंतांविषयी, धम्मगडाच्या भगवानगडाच्या महंतांविषयी मला नाही बोलायचं, परंतु धनंजय मुंडे घडून आणतो हे खरं आहे. त्यामुळं त्यांना दोष देण्यात माझ्या नाही, सगळं धनंजय मुंडे करतो. पण जरी किती भक्कम बाजू असली तरी दुसरी बाजू सुद्धा पक्की आहे हे बी ध्यानात ठेवायचं. चालतंय, ते चुकीचं असतं तर आपण काय करतो, आपण काय करतो चुकीचं आभार. संप्रदाय संप्रदाय पण इतके उंचीचे नाही की संप्रदायाला नाव ठेवायचं. पण याचा अर्थ असा पण नाही की संप्रदायानं जाती सलोखा बिघडवलं, शांतता भंग या बाबतीत जायला नाही पाहिजे. शांतता कसं राहील याच्यात झालं पाहिजे. पण एक झालं बाबा, त्या धनंजय मुंडेच्या टोळीमुळं चौथा अंक बघायला मिळाला जातीवादाचा, ही चौथा अंक. कारण आरोपीच्या बाजूनं कधी मोर्चे झालेले नाही, त्यांनी काढायला लावले, खंडाण्या गोळा करायला लावणे, सत्तेसाठी अमकं तमकं खुनं करणं, छेडछाडी करणं, ही जातीवादाचं जे अंक आहे हे हे भयंकर आहे आरोपीच्या बाजूने उभा राहण्यासाठी. आता हे चौथा अंक तर नवीन त्याच्यामुळं बघायला मिळाला या राज्याला जातीवादाचा नवीन अंक, जिथं सगळ्या जाती धर्म मानतात तिथून सुद्धा फुसकारे बाहेर पडायला लागले जातीवादाचे. हे नवीन अंक बघितले.
शास्त्रींच्या रूपाने.
देव जाणे,
आता
महाराष्ट्र बघतोय बा, अहो घ्यायची काय गरज आहे, सगळ्याला माहिती आहे काय.
पुन्हा एकदा मुंबईला जाणार आहे.
पण बाबाजींचा दोष मी पहिल्यापासून म्हणतो ना, ही घडून आणतो टोळी, टोळी धनंजय मुंडे टोळी घडून आणली.
धनंजय मुंडेंच्या टोळीमुळे राज्यानं जातीवादाचा चौथा अंक पाहिला. नामदेव शास्त्रींचा दोष नाहीये, हे करणारी टोळी धनंजय मुंडेंची आहे, असा आरोप आणि टीका manoj jarange patil यांनी केली आहे. यावेळी त्यांनी नामदेव शास्त्रींचाही खरपूस शब्दात समाचार घेतला. पण ज्या प्रकारे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींच्या समर्थनासाठी मोर्चे निघाले ते भयंकर असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. पाहूया नेमकं ते काय म्हणाले या व्हिडिओतून. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यातलं राजकारण ढवळून निघालंय. या प्रकरणात काही आरोपींना अटक करण्यात आली आहे, पण अजूनही एक जण फरार आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा मिळावी यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलनं केली आहेत. तर दुसरीकडे या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही विरोधकांनी मोठ्या प्रमाणावर लावून धरली आहे. पण अजूनही उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून राजीनामा घेण्याबाबत सकारात्मक हालचालीही नाहीयेत. यावरून या दबावतंत्राचा वापर केला जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
यातच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी जाहीरपणे धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला. धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत असं म्हणणाऱ्या नामदेव शास्त्री यांना खडे बोल सुनावले ते manoj jarange patil यांनी. त्याचवेळी त्यांनी धनंजय मुंडे यांच्या टोळीबाबतचा पुनरुच्चार करत त्यांच्यावरही टीका केली आहे. ते म्हणाले, आजवर राज्यात कधी आरोपीच्या बाजूने मोर्चे निघाले नाहीत, पण आता मुंडेंच्या टोळीमुळे राज्यात जातीवादाचा नवा अंक पाहायला मिळतोय. खरं तर बीड प्रकरणात संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी manoj jarange patil आंदोलनात सक्रिय झाले. धनंजय देशमुख यांनी आयुष्य संपवण्याच्या निर्णयावर manoj jarange patil यांनीच धनंजय देशमुख यांची मनधरणी करत लढा देण्याची हिंमत दिली होती. यावेळी manoj jarange यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत आग्रही मागणी केली आहे. त्यानंतर ते पुन्हा मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषणाला बसले. उपोषण स्थगित झाल्यानंतर manoj jarange यांनी बीड प्रकरणावर भाष्य केलं आणि नामदेव शास्त्रींवर निशाणा साधला. आम्ही तुमचा सन्मान करतो, पण आपण आपलं बघावं, दुसऱ्यांकडे डोकावून पाहू नये. स्वतःची चूक झाकण्यासाठी डिवचू नका. तुमच्याकडून चूक झालीये. एका समाजाला एका बाजूला नेण्याचं काम झालंय. जातीय सलोखा बिघडवायला नको होता, पण धनंजय मुंडेच्या टोळीमुळे या सगळ्याचा चौथा अंक पाहायला मिळाला. आरोपींच्या बाजूने मोर्चे निघाले. जातीयवादाचा हा अंक खरंच भयंकर आहे, या शब्दात manoj jarange patil यांनी हल्लाबोल केला. यावेळी ते म्हणाले, महाराजांना जे बोलायचं होतं ते बोलून गेले आणि जातीयवादाचा नवीन अंक देऊन गेले. नामदेव शास्त्री आरोपींचं समर्थन करतायत. संतोष देशमुख यांची हत्या केली म्हणून आरोपींना आनंद वाटला असेल, पण ज्यांच्याकडे मानाचा तुरा आहे तिथंही जातीयवाद होऊ शकतो, याचा नवीन अंक पाहायला मिळतोय, अशी टीका manoj jarange patil यांनी केली. दरम्यान जे गुन्हेगार असतील त्यांचा शोध चालू आहे. ज्या लोकांनी हे प्रकरण केलं त्यांची मानसिकता का नाही दाखवली, त्यांनाही अगोदर मारहाण झाली होती, ते दखल घेण्याजोगं आहे. तो गावातला विषय होता, पण त्यामुळे सामाजिक सलोखा बिघडला. धनंजय मुंडे खंडणीवर जगणारा माणूस नाहीये, आम्ही त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत, असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलं होतं. ते पुढे असंही म्हणाले की मी त्याला म्हणालो की तू वारकरी संप्रदायामध्ये असता तर एवढा त्रास सहन केल्यानंतर मोठा संत झाला असता, कारण धनंजय मुंडे यांनी घर फुटलं तेव्हा भरपूर सोसलंय. गेल्या त्रेपन्न दिवसांपासून त्याची मानसिक अवस्था खालावली आहे, अशा शब्दात महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा जाहीर केला. आता manoj jarange यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जातीवादाची टीका केली आहे. या टीकेवर नामदेव शास्त्री किंवा धनंजय मुंडे काही प्रतिक्रिया देतात का हे पाहावं लागेल. पण manoj jarange यांनी केलेल्या टीकेबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.